हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सर्व? तर आजचा आपला व्हिडिओ होणार आहे पाचवीची स्कॉलरशिप एक्झाम देणाऱ्या विद्यार्थ्यांनी अभ्यास कसा करावा परीक्षेसाठी, ह्याच्यावर आपला आजचा व्हिडिओ होणार आहे. तुम्ही व्हिडिओ नक्की संपूर्ण बघा, तुम्हाला खूप माहिती मिळणार आहे व आयडिया मिळणार आहे आपल्याला नियोजन कसं करायचं आहे. तर आजचा आपला व्हिडिओ त्यावरतीच असणार आहे, तर संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. तर जेव्हा पण तुम्ही परीक्षा देता तुम्हाला वेळेचं नियोजन करणं खूप गरजेचं असतं, तुमचा स्टडी पूर्ण व्हायला व तुमचा पेपर हा वेळेच्या आत कंप्लीट व्हायला. तर त्यासाठी तुम्हाला फारशी प्रॅक्टिस करावी लागते, खूप प्रॅक्टिस करावी लागते आणि तुम्हाला ते नियोजन करावं लागतं की तुम्हाला कुठल्या सब्जेक्टला किती वेळ द्यायचा आहे, कुठल्या क्वेश्चनला किती वेळ द्यायचा आहे, ते सगळं तुम्हाला डिफरन्शिएशन करावं लागतं. किती क्वेश्चन्स तुम्हाला येतात, किती नाही येत, त्याला टाइम किती द्यायचा आहे, कुठल्या प्रश्नाला किती टाइम द्यायचा आहे, हे सगळं तुम्हाला बघावं लागतं. तर तसंच आजचा आपला हा व्हिडिओ असणार आहे की विद्यार्थ्यांनी अभ्यास कसा करायचा आहे. ठीक आहे, परीक्षेवरती पण व्हिडिओ आपण बनवणार आहे की परीक्षेमध्ये वेळेचं नियोजन कसं करायचं आहे, पण आता सध्या आपला व्हिडिओ असणार आहे अभ्यासाचं नियोजन तुम्हाला कसं करायचं आहे इयत्ता पाचवी करिता. ठीक आहे, स्कॉलरशिप एक्झामला. तर त्याआधी आपण बघूया आपल्या अकॅडमीमध्ये नवीन बॅच स्टार्ट झालेले आहेत मित्रांनो, तर तुम्ही लवकरात लवकर बॅच जॉईन करा. आणि बॅचेसचे वैशिष्ट्य असं आहे की तुमच्या शाळेच्या वेळेनुसार लेक्चर बघायची सुविधा असणार आहे, जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण होणार आहे, टेस्ट सिरीज, ई बुक, नोट्स मोफत मिळणार आहेत, तसंच व्हिडिओ डाउनलोड सुवि व्हिडिओ डाउनलोडची सुविधा सुद्धा असणार आहे, डिजिटल बोर्डवरती लाईव्ह लेक्चर होणार आहे आणि लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा बघू शकता, ज्याने तुमचं कधी लेक्चर अटेंड करायचं राहिलं किंवा तुम्हाला त्यातले कुठले टॉपिक्स नाही कळाले तर ते तुम्ही रिपीटेड बघू शकतात कितीही वेळा, अनलिमिटेड टाइम. तर अशा आपल्या बॅचचे बेनिफिट्स आहे. एवढे बेनिफिट्स तुम्हाला मिळत मिळत असताना अजून काय हवं मित्रांनो. आणि ही बॅच आता दिवाळी निमित्त फक्त आणि फक्त हजार रुपयात तुम्हाला मिळून जाणार आहे. तर तुम्हाला फक्त कॉन्टॅक्ट करायचा आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि तुमचे ऍडमिशन बुक करायचं आहे. तसेच अजून काही इन्फॉर्मेशन हवी असल्यास तुम्ही या नंबरवरती व्हॉट्सअप करू शकतात. तर लवकरात लवकर बॅच जॉईन करा. तर वळूया आपण आपल्या व्हिडिओकडे की तुम्हाला अभ्यासाचं नियोजन कसं करायचं आहे, कसा अभ्यास तुम्ही केला पाहिजे पाचवीच्या स्कॉलरशिपच्या एक्झामसाठी. ठीक आहे, तर सर्वात आधी अभ्यासाची योग्य सुरुवात कशी करावी.
तुम्ही अभ्यासाची सुरुवात कशी करायची आहे, तर सुरुवातीला तुम्ही पेपरचं स्वरूप समजून घ्यायचं आहे. तुमचं पेपरचं स्वरूप कसं असणार आहे, कुठले विषय असणार आहे, त्याचे टॉपिक कसे असणार आहेत, हे सर्व तुम्हाला सर्वात आधी समजून घ्यायचं आहे. तर ह्यामध्ये तुम्हाला दोन पेपर असतात, पेपर वन आणि पेपर टू. तर पेपर वन मध्ये भाषिक चाचणी मराठी आणि इंग्रजी, ठीक आहे, हे फिफ्टी मार्क्स साठी असतं. पेपर वन फिफ्टी मार्क्स आणि पेपर सेकंड बौद्धिक चाचणी गणित व बुद्धिमत्ता, हे तुम्हाला पेपर टू मध्ये येणार आहे पन्नास मार्कासाठी, हे सुद्धा तुम्हाला फिफ्टी मार्क्स साठी असणार आहे आणि याचे एकूण गुण हंड्रेड. ठीक आहे, paper one fifty, paper two fifty असे पूर्ण गुण मिळून हंड्रेड मार्क्सचा तुमचा पेपर असणार आहे आणि दीड तासाचा तुमच्याकडे वेळ असणार आहे. असं तुमचं परीक्षेचं स्वरूप असणार आहे. तसंच दुसरं आहे पुस्तकं तुम्ही कुठले वापरायचे आहे या एक्झामच्या तयारी करायला. तुम्हाला पुस्तकं बालभारतीची पाठ्यपुस्तके नीट वाचा. बालभारतीची पुस्तके तुम्हाला प्रिफर करायची आहे. तुम्हाला कुठल्याही बुक स्टोअरला हे मिळून जातं बालभारतीचं, किंवा हे तुमचेच पाठ्यपुस्तक असतात तेच तुम्हाला नीट वाचून घ्यायचे आहे. शिष्यवृत्ती परीक्षेसाठी विशेष मार्गदर्शक पुस्तके वापरा, म्हणजे याचे विशेष काही मार्गदर्शक पुस्तके असतात ते सुद्धा तुम्ही वापरायचे आहेत स्टडी करायला. सरावासाठी संपूर्ण सराव प्रश्नसंच असलेली पुस्तके घ्या, म्हणजे सर्व संपूर्ण सराव प्रश्नसंच असलेली पुस्तकं तुम्ही निवडायची आहे आणि ती पुस्तके तुम्ही घ्यायची आहे सराव करायला, ज्याच्यामध्ये एक्सप्लेनेशन सुद्धा असेल असे तुम्ही प्रिफर करा मित्रांनो. तसंच आहे तिसरं, वेळापत्रक तयार करा. तुम्हाला तुमचं वेळापत्रक तयार करायचं आहे, दिवसाचं तुम्ही कसा अभ्यास करणार तसं. तर वेळ सकाळी सात ते साडेसात मध्ये तुम्हाला गणित विषय जर तुम्ही घेतला तर उदाहरणं सोडवायची आहेत आणि हे फक्त एक एक्झाम्पल आहे, ठीक आहे. तुम्ही तुमच्या वेळेनुसार तुम्हाला कुठला सब्जेक्ट हार्ड वाटतो त्यानुसार तुम्ही ते वेळ ठरवून घ्यायचा आहे, कमी जास्त वेळ हे तुम्ही द्यायचं आहे तुमच्या सब्जेक्ट्सला. हे फक्त एक एक्झाम्पल आहे, ह्यानुसार सुद्धा तुम्ही अभ्यास करू शकतात. तर सकाळचा सात ते साडेसात गणित जर आपण घेतला तर त्यामध्ये तुम्हाला उदाहरणं सोडवायची आहेत. संध्याकाळी पाच ते पावणे सहा म्हणजे पाच पंचेचाळीस मराठी व इंग्लिश हे विषय तुम्हाला घ्यायचे आहे. शब्दसंग्रह आणि वाचन ह्याच्यामध्ये तुम्हाला हे कव्हर करायचं आहे. तसंच रात्रीचे आठ ते साडेआठ बुद्धिमत्ता, पझल्स आणि प्रश्नसंच, म्हणजे कुठला विषय घ्यायचा आहे, कुठले टॉपिक्स तुम्ही कव्हर करायचे आहे, हे सर्व इथं तुम्ही हे सर्व तुम्ही टाइम टेबल बनवून घ्यायचं आहे आणि प्रयत्न करायचा आहे ते त्याच्या त्या दिवशी तेवढं तुम्ही केलंच पाहिजे.
तसंच चौथं आहे, जास्त लक्ष द्या ह्या गोष्टींवर. कुठल्या गोष्टींवर तुम्हाला जास्त लक्ष द्यायचं आहे ते आपण बघणार आहे. गणित, गणित मध्ये गुणाकार, भागाकार, वेळ व काम, पायथागोरस आणि क्षेत्रफळ, जे तुम्हाला हे जे टॉपिक असणार आहे गुणाकार, भागाकार, पायथागोरसचे जे थिअरम असतात ते, वेळ व काम, क्षेत्रफळ याच्यावरती जे एक्झाम्पल्स असतात, यांचे जे सूत्र असतात, हे सर्व तुम्हाला नीट बघून घ्यायचे आहे. यांची खूप जास्त प्रॅक्टिस करायची आहे. तसंच बुद्धिमत्ता, प्रतिमा पूर्ण करा, मालिका ओळखा, आकृती बदल, ह्या टॉपिक्स वरती तुम्हाला भर द्यायचा आहे. आणि भाषा, मराठी शब्दार्थ, समास, विरुद्धार्थी, इंग्रजीत बेसिक ग्रामर, म्हणजे ह्या टॉपिक्सवर तुम्हाला ह्याच्यामध्ये भर द्यायचा आहे भाषा या विषयामध्ये. तर इंग्लिशमध्ये तुम्हाला बेसिक ग्रामर येणं जरुरी आहे आणि मराठीमध्ये शब्दार्थ, समा-, समास आणि विरुद्धार्थी शब्द. तसेच सराव प्रश्नसंच व मॉक टेस्ट, तुम्हाला मॉक टेस्ट देत राहायचं आहे, सराव प्रश्नसंच सोडवायचे आहेत. तर दर आठवड्याला एक फुल लेंथ टेस्ट द्या, म्हणजे तुम्हाला पूर्ण जे एक प्रश्नपत्रिका असते ती एक प्रश्नपत्रिका तुम्ही पूर्ण सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा दर आठवड्याला. तसंच चुका लक्षात ठेवा आणि त्यावर काम करा. तुम्ही जी प्रश्नपत्रिका सॉल्व्ह केली आहे मित्रांनो, त्यात असं तर नाही आपण जो अभ्यास केला सर्वच सर्व आपल्याला येणारच आहे, तर त्यातले कुठले प्रश्न तुमचे चुकणारच हे नक्की असतं. सर्वांचं सर्व बरोबर होतं असं नाही मित्रांनो. तर जे तुम्ही प्रश्नपत्रिका सॉल्व्ह केलेली आहे त्यातले जे प्रश्न चुकणार, उत्तरं चुकणार आहेत हे तुम्ही स्वतः चेक करायचं आहे आणि जे उत्तरं चुकलेले आहेत त्यांचं खरं उत्तर काय हे जाणून ते उत्तर लक्षात ठेवायचं आहे. ते उत्तर कशा प्रकारे येतं ते सर्व सॉल्व्ह करून बघायचं आहे आणि नीट समजून घ्यायचं आहे. तुम्हाला नाही कळल्यास तुम्ही तुमच्या शिक्षकांना सुद्धा विचारू शकतात. तर हे सर्व तुम्हाला चुका लक्षात ठेवा आणि त्यावर काम करा, म्हणजेच की तुम्हाला त्या चुका लक्षात ठेवायच्या आहे आणि जे खरं उत्तर आहे ते सगळं समजून तुम्हाला ते लक्षात ठेवायचं आहे. तसंच तिसरं, वेळेच्या व्यवस्थापन शिका, पेपर वेळेत पूर्ण करायचा सराव करा. म्हणजेच वेळेचं व्यवस्थापन तुम्हाला करायचं आहे. प्रश्नपत्रिका आल्यानंतर घाबरून जायचं नाही आहे आणि घाबरून न जाण्यासाठी आपण ही सर्व प्रॅक्टिस करायची आहे. प्रश्नसंच दर आठवड्याला एक प्रश्नसंच सोडवायचाच आहे, ज्याच्याने तुमचं वेळेचं नियोजन होणार आहे. प्रश्नांचं पॅटर्न काय असणार आहे हे सर्व तुम्हाला इथं कळून जाणार, तर त्यामुळे तुम्हाला एक्झाम मध्ये काहीही प्रॉब्लेम येणार नाही.
तसंच सहावं टिप्स आहेत, कमी वेळेत जास्त अभ्यास कसं करायचं. तर फ्लॅश कार्ड्स बनवा, म्हणजे असे छोटे छोटे काही कार्ड्स बनवा ज्याचे तुम्ही फक्त वन ऑर टू वर्ड्स मध्ये किंवा असं जे बघितल्या बघितल्या तुम्हाला लगेच लक्षात येईल की हो हे टॉपिक्स यावरती डिपेंड आहे, किंवा असे एक फ्लॅश कार्ड बनवा महत्वाच्या नियमांसाठी. ठीक आहे. दुसरं आहे रिव्हिजन नोट्स तयार ठेवा, शेवटी उपयोगी पडतात. म्हणजे तुम्हाला कुठलीही गोष्ट रटून काढायची नाहीये, तुम्हाला एक टॉपिक दिला असेल तो समजून घ्यायचा आहे. तो टॉपिक अशा प्रकारे तुम्हाला नोट डाऊन करायचा आहे शॉर्ट मध्ये, म्हणजे दोन किंवा तीन सेंटेन्स मध्ये, की जेव्हा तुम्ही वेळेवर ते बघणार तर ते दोन ते तीन सेंटेन्स मध्ये वाचून घेतलेलं तुम्हाला पूर्ण टॉपिक रिवाइज होईल. अशा प्रकारचे तुम्हाला नोट्स काढायचे आहेत. तर रिव्हिजन नोट्स हे तुम्ही तुमच्यानुसार बनवायचे आहेत. तसंच तिसरं आहे अभ्यासात मध्येच विश्रांती घेऊन नवीन ऊर्जा घ्या. म्हणजे कंटिन्यू अभ्यास तुम्हाला करायचा नाही आहे. कंटिन्यू अभ्यास केला तर माइंड फ्रेश राहत नाही आणि तुम्ही जेवढाही अभ्यास करणार ते माइंड मध्ये राहणारच नाही. तर त्याचा काय अर्थ आहे मित्रांनो, तर तुम्हाला अभ्यास अभ्यासामध्ये विश्रांती घेत राहायची आहे. दहा ते पंधरा मिनिटं थोडंसं फिरून या किंवा असं थोडी थोडी विश्रांती घेत चला आणि मग परत अभ्यासाला बसत जा, म्हणजे आपलं माइंड फ्रेश होतं आणि ते सर्व आपल्याला लगेच रिवाइज होतं किंवा ते लगेच लक्षात येतो अभ्यास. आणि पालकांसाठीची सूचना आहे, मुलांना दडपण न देता प्रोत्साहन द्या. त्यांना कधीही घाबरून जाऊ देऊ नका किंवा मग असं त्यांना म्हणू नका की तुम्हाला एवढे मार्क्स आणायचेच आहे. त्यांना प्रोत्साहन द्या आणि मोबाईलचा वापर अभ्यासासाठीच होईल याची तुम्ही काळजी घ्यायची आहे. तसंच त्यांच्या मॉक टेस्टला वेळेत बसवा, त्यांच्या मॉक टेस्ट ते देत आहे की नाही ते सगळं नीट बघा आणि शक्य असल्यास ते तुम्ही टेस्ट चेक करत चला. आणि शेवटी रोजचा अभ्यास, नियमित सराव आणि योग्य मार्गदर्शन हेच यशाचं सूत्र आहे. तसंच ही परीक्षा तुमच्या यशाचा पहिला टप्पा आहे, त्यासाठी मनापासून मेहनत घ्यायची आहे तुम्ही. तर असा आजचा आपला हा व्हिडिओ होता मित्रांनो. तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि अभ्यास कसा करायचा आहे, ह्या विद्यार्थ्यांनी अभ्यास कसा करावा इयत्ता पाचवीसाठी हे पूर्ण आपण टाइम टेबल मी तुम्हाला सांगितलं आहे. तसंच थोडीशी हेल्प होईल तुम्हाला असाच मी प्रयत्न केला आहे. आणि अजून काही मदत हवी असल्यास किंवा मग अभ्यासामध्ये अजून इम्प्रूव्हमेंट आणायची असेल तर तुम्ही बॅच स्टार्ट करू शकतात. बॅचेस स्टार्ट झालेले आहेत आणि आता दिवाळी निमित्त ऑफर आहे, फक्त आणि फक्त हजार रुपयामध्ये तुम्हाला बॅच मिळून जाणार आहे. तर लवकरात लवकर तुम्ही ऍडमिशन बुक करा आणि ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही ऍडमिशन बुक करू शकता किंवा तुम्ही अजून काही माहिती हवी असल्यास व्हॉट्सअप करू शकतात. तर असं आपला व्हिडिओ आपण संपवतोय आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा OO Academy School Exam या चॅनलला आणि शेअर करा. Thank you.